थांब, तुझी तक्रार मी आता थेट पोलीस स्टेशनमध्ये करणार आहे. आपल्याकडे काहीही वाद, भांडण, शिवीगाळ, फसवणूक झाली तर हे वाक्य आपल्याला नेहमीच्या ऐकण्यातलं आहे. मात्र नेमकं आपण पोलीस स्टेशनमध्ये आपल्यासोबत घडलेली सगळी गोष्ट सांगतो आणि ती गोष्ट सांगितल्यानंतर नेमकं पोलीस काय करतात आणि केव्हा आणि कसे करतात? आपली तक्रार जर कधी पोलिसांनी घेतली नाही किंवा तक्रार घेऊन देखील नुसती तक्रार लिहून घेतली, त्यावर कोणतीच पुढची कारवाई केली नाही, तर आपण ज्या व्यक्तीवरती आरोप केले आहे तर अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही तर आपण काय करू शकतो? कायद्याने आपल्याला नागरिक म्हणून न्याय मागण्यासाठी कोणकोणते अधिकार दिलेले आहेत, प्रदान केलेले आहेत? तर आपण नागरिक म्हणून पोलिसांनी आमची तक्रार घेतली नाही किंवा त्याच्यावरती कारवाई केली नाही म्हणून पुढची कारवाई कुठे आणि कशी करू शकतो याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. या व अशा आपल्याला माहीतच असल्या पाहिजे अशा महत्त्वपूर्ण गोष्टींची आपण आज येथे अगदी सोप्या भाषेत चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट सौरभ. आपल्यासोबत एखादी चुकीची गोष्ट घडली, उदाहरणार्थ चोरी झाली असेल, आपल्याला कोणीही कोणत्याही प्रकारची मारहाण केली असेल, वेगवेगळ्या प्रकारची धमकी दिली असेल किंवा काही ब्लॅकमेलिंग केली असेल, आपल्यावर कोणी दबाव टाकला असेल, आपली कोणी बदनामी केली असेल, अशा प्रकारच्या विविध गुन्हेगारी गोष्टी घडल्या तेव्हा आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कधीच तक्रार नोंदवत नसतो. तक्रार शब्द तसा आपण सहज वापरतो, मात्र पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावरती पोलीस आपल्याला पहिले विचारतात, तुमच्यासोबत नेमकं काय चुकीचं घडलं आहे? तेव्हा आपण जी सविस्तर घडलेली घटना पोलिसांना सांगतो त्या आपण सांगितलेल्या घटनेच्या प्रसंगाच्या आधारावरती तो गुन्हा कोणत्या स्वरूपाचा आहे, त्याची गंभीरता किती आहे, ह्या सगळ्यांचा आढावा घेऊन पोलीस FIR किंवा NCR ह्या दोनपैकी काय करायचं आहे हे ठरवतात आणि ते करतात. आणि ते केल्यानंतर त्याची एक प्रत आपल्याला अगदी मोफत देणे हे पोलिसांना पूर्णपणे बंधनकारक आहे. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, याला मराठीमध्ये दखलपात्र गुन्हा म्हणतात आणि NCR म्हणजे याला नॉन कॉग्निझिबल रिपोर्ट, मराठीमध्ये याला अदखलपात्र गुन्हा असे म्हणतात. आता आपण समजून घेऊया की नेमकं कशाच्या आधारावरती ठरवतात, नेमकं याची कायदेशीर तरतूद काय आहे ते आपण समजून घेऊया अगदी सोप्या भाषेत उदाहरणांच्या माध्यमातून.
अगोदर आपण बघूया CrPC Criminal Procedure Code 1973, 1973 या आधारावरती सर्व कायदे चालायचे. मात्र आता नवीन कायद्यानुसार BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 मधील सेक्शन 2G मध्ये दखलपात्र गुन्हा म्हणजे कॉग्निजेबल ऑफेन्स गुन्हा म्हणजे काय याची व्याख्या आपल्याला दिली आहे. यामध्ये उदाहरणार्थ खून, बलात्कार, अपहरण, हुंडा मृत्यू, चोरी अशा गंभीर स्वरूपाचे संपूर्ण गुन्हे आहे या अंतर्गत ते येतात. यामध्ये अत्यंत गंभीरतेने पोलीस शोध घेत असतात, ज्याची शिक्षा कायद्यानुसार 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशी सगळी गंभीर स्वरूपाची गुन्हे यामध्ये येतात. आपण पोलिसांना ज्यांचं सविस्तर वर्णन सांगितल्यानंतर पोलीस मग अशा दखलपात्र गुन्ह्यांसाठी FIR लिहितात. FIR असल्यावरती पोलीस स्वतः लगेच घटनास्थळी व ज्या ठिकाणी पोलिसांना ह्या गुन्ह्यांचा तपास करायचा आहे तिथे अगदी सहजपणे कोणत्याही परवानगीशिवाय ते जाऊन त्याचा शोध घेऊ शकतात व त्याचा पुढील चौकशी व तपास करू शकतात. व यानंतर त्यांना जो पुराव्याच्या आधारावरती संशयित वाटेल त्या व्यक्तीला ते वॉरंटशिवाय कोणत्याही वॉरंटची गरज पोलिसांना FIR असताना अटक करण्यासाठी लागत नाही. मात्र त्या उलट जेव्हा गुन्हा हा कमी गंभीर स्वरूपाचा असतो, आपल्या भाषेत तो छोटा गुन्हा असतो, त्याला आपण नॉन कॉग्निझिबल रिपोर्ट म्हणतो, मराठीमध्ये त्याला अदखलपात्र गुन्हा आपण म्हणतो. याची व्याख्या BNS 2023मध्ये सेक्शन 2O नुसार त्याच्यामध्ये दिलेली आहे. उदाहरणार्थ आपण घ्या, बदनामी असेल किंवा सार्वजनिक ठिकाणी एखादा उपद्रव कोणी माजवला किंवा साधी दुखापत झाली, आपली कोणी फसवणूक केली, अशा गोष्टींचा समावेश या सगळ्यांमध्ये होतो. मात्र यामध्ये तपास करण्यासाठी पोलिसांना दंड अधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागते, म्हणजे मॅजिस्ट्रेटची, ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये जज असे म्हणतो. विना परवानगी स्वतःहून पोलीस अशा प्रकरणाचा तपास करू शकत नाही आणि या प्रकरणामध्ये विना वॉरंट पोलीस कोणालाही अटक करू शकत नाही. आता आपण बघूया अदखलपात्र गुन्ह्यामध्ये जर पोलिसांनी NCR लिहून घेतली पण पोलिसांनी त्याच्यावरती काहीच कृती केली नाही तर आपण काय करू शकतो? तर या संदर्भात त्यांचे वरिष्ठ अधिकारी पोलिसांचे म्हणजे पोलीस आयुक्त यांना आपण लेखी पत्र देऊ शकतो किंवा त्यांची वेळ घेऊन आपण प्रत्यक्ष त्यांना भेटू शकतो. आणि त्यापुढे जाऊन देखील पोलीस आयुक्तांनी देखील याची कोणतीही नोंद घेतली नाही तर आपण BNSS च्या सेक्शन 223 ते 229 अंतर्गत प्रायव्हेट कंप्लेंट फाईल करू शकतो. आणि प्रायव्हेट कंप्लेंट फाईल केल्यावरती जे न्यायदंड अधिकारी असतात, ज्यांना आपण सोपेसे जज असं म्हणतो, ते संपूर्णपणे याचा आढावा घेतात आणि त्यांना जर त्या गोष्टीवर तथ्य आढळलं तर ते पोलिसांना चौकशी करण्याचे आदेश देतात किंवा समन्स किंवा वॉरंट देखील ते काढू शकतात.
आणि शेवटची आणि महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे जर आपण पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि पोलिसांनी आपलं म्हणणं ऐकून घेण्यास मनाई दर्शवली, म्हणजे आपलं म्हणणं ऐकून घेतलं नाही, NCR किंवा FIR असं काहीसुद्धा नोंदवून घेतलं नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपण एक पत्र पोलिसांना देऊ शकतो, त्यावर त्यांची पोच घेऊ शकतो किंवा पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी असतात, पोलीस आयुक्त, त्यांना आपण लिखित किंवा प्रत्यक्ष भेटून ही सविस्तर तक्रार आपण नोंदवू शकतो. आपल्याला कायद्याने दिलेले जे हक्क आणि अधिकार आहे हे नागरिक म्हणून कायद्याच्या राज्यात आपण राहतो म्हणून आपल्या सर्वांना माहीत असणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. ते आपल्याला सर्वांना माहितीच असायला हवे. यासाठीच आपल्या यूट्यूब चॅनलची स्थापना झालेली आहे. या व अशाच नवनवीन माहितीपर कायदेशीर व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या आशा परिवर्तनाची या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यावरती लाईक करा, कमेंटमध्ये काही मार्गदर्शन असतील, सूचना असतील, अजून आपण कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे या संदर्भात नक्की सुचवा. धन्यवाद.